केबीके इंटरनॅशनल स्कूलची भिंत कोसळलेली आहे. ही बातमी आपल्या समोर येते आहे. स्कूलची भिंत कोसळलेली आहे. 3 ते 4 मुलं यामध्ये गंभीर जखमी झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. तरी शाळा सुरू होती, जखमी मुलांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भिंत कोसळलेली आहे आणि या 3 ते 4 विद्यार्थी हे जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. कल्याणमध्ये ही घटना घडलेली आहे. कल्याणमधील या शाळेची भिंत कोसळलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय, यामध्ये 3 ते 4 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे आणि या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्या सोबत जोडलेले आहेत. किशोर, नेमका कसा हा अपघात घडलेला आहे, त्यानंतर आता आतापर्यंत किती मुलं यामध्ये जखमी आहेत?
जगदीश, ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे ही कल्याण तालुक्यातील टिटवाळा परिसरात घडलेली घटना आहे. टिटवाळा परिसरात बल्ल्याणी हा जो भाग आहे त्या एका मुस्लिम बहुल वस्तीमध्ये ही जी शाळा आहे केबीसी, या शाळेच्या अंतर्गत एक शाळेची भिंत होती आणि चाळीचा परिसर होता. त्यामध्ये मुलं खेळत असताना ही शाळेची भिंत अचानक कोसळली. त्या कोसळलेल्या भिंतीमध्ये 3 ते 4 मुलं जी आहेत ती जखमी झालेली आहे. त्यात आता प्राथमिक माहिती अशी म्हणते की एका मुलाचा मृत्यू झालेला आहे, तर एका मुलाचा पाय तुटलेला आहे आणि इतर जे मुलं आहेत त्यांना आता गंभीररित्या जखम झाल्यामुळे त्यांना रुक्मिणीबाई शासकीय रुग्णालय जे आहे कल्याणचं तिथे ऍडमिट करण्यात आलेलं आहे. जगदीश.
किशोर, या दुर्घटनेनंतर आता प्रशासनाकडून काय दखल घेतली गेली आहे?
नक्कीच आता अग्निशामक दल किंवा पोलीस दल जे आहे तिथे घटनास्थळी दाखल झालेलं आहे. लोकांचा जो जास्तीत जास्त तिथे गर्दी झालेली आहे त्याला पांगवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि घटना कशी घडली, काय घडली किंवा शाळेचं स्ट्रक्चरल ऑडिट आता यामुळे होऊ शकतं आणि जी भिंत जी कोसळली त्यामुळे शाळा किती जुनी आहे किंवा तिचं बांधकाम कसं झालं हे पुढचे भाग जे आहे ते पोलीस प्रशासन किंवा केडीएमसीच्या अंतर्गत येतात, त्याची तपासणी होईल. जगदीश.
जी, धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल.